श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अगदी कडाकणी फुलोरा हा एक काय प्रकार आहे, कशा पद्धतीने बनवतात, हा देवीला नैवेद्य कधी दाखवायचा याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा आता फुलोरा देखील म्हणतात काही भागामध्ये, काही भागामध्ये कडाकणी म्हणतात. आता फुलोरा आणि कडाकणी एकच नाव आहे, पण भागानुसार नाव आहे. आता फुलोरा आणि कडाकणी म्हणजे पुरी. आता पुरी म्हणजे बघा आपली फुललेली पुरी असते, टम्म फुगलेली ती पुरी. कडाकणी म्हणजे अगदी चप्पट पापडासारखी कडक लाटायची आणि ती कडक भाजायची, त्याला म्हणतात कडाकणी आणि फुलोरा. आता कडाकणी आणि फुलोरा या शब्दाचा तर आपण नक्कीच काय आहे हे बघितलं, पण अगोदर मी तुम्हाला सांगते हा जो नैवेद्य आहे तो अष्टमीला किंवा नवमीला, अगदीच बघा काही भागामध्ये दसऱ्याच्या दिवशी देखील देवीला याची माळ कडून म्हणजे आपण जिथे घट बसवतो तिथे हा नैवेद्य दाखवला जातो. मग तुमच्या भागामध्ये फुलोरा म्हणत असतील फुलोरा म्हणा, कडाकणी म्हणत असतील कडाकणी म्हणा, पण हा नैवेद्य दाखवतात. आता तुम्ही म्हणताल आम्ही सकाळी नैवेद्य दाखवतो, माळ घालतो. हो, सकाळची पूजा आपली वेगळी, पण हा फुलोरा, कडाकणी तसेच देवीचं शृंगाराचं सामान देखील बनवलं जातं. ह्या हा सगळा नैवेद्य आहे ना हा वेगळा आणि हा सायंकाळी दाखवला जातो. अगदी तुम्हाला ज्या दिवशी करणं होईल त्या दिवशी तुम्ही हा सगळा नैवेद्य करून देवीला दाखवलं का तरी देखील चालतो. पण आता बघा हा कशा पद्धतीने तयार करायचा. बघा गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं रवा टाकायची. तुमची जर समजा तुम्हाला टाका वाटला तर टाका, ऑप्शनली आहे, नाही टाका वाटला तर नका टाकू. पण काही ठिकाणी बिना मिठाचं करतात, काही ठिकाणी मीठ घालतात आणि कणिक मळवताना यामध्ये आपल्याला हळद देखील घालायची आहे आणि थोडंसं चमचा दोन चमचे कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आहे. यानंतर बघा अगदी कडाकणी, अगोदर कडाकणी घेऊयात. काही ठिकाणी सात बनवतात, काही ठिकाणी अकरा, पाच पुऱ्या, पण अगदी कडक ह्या बनवून घेतल्या जातात. त्यानंतर देवीची विणी, विणी देवीला अतिशय प्रिय, विड्याचं पान बनवलं जातं, तसेच फणी बनवली जाते, देवीचे जोडवे, करंड, छोटे छोटे समजा आपण या सगळ्या गोष्टी देवीच्या बनवल्या जातात आणि याचा नैवेद्य देवीला संध्याकाळी दाखवला जातो. हा नैवेद्य अष्टमी किंवा नवमी या दिवशी दाखवला जातो. पण तुमच्या भागामध्ये ज्या दिवशी करतात, जशा पद्धतीने करतात तुम्ही तशा पद्धतीने करा आणि नक्कीच देवीला दाखवा. जरीही करत नसतील, तुमची इच्छा असेल हा नैवेद्य करण्याची, देवीला आपल्याला समजा देवीचा मान सन्मान करण्याची, नक्कीच करू शकतात. नवीन काहीच सुरुवात नाही, परंपरागत चालत आलेले आहे आणि घाबरण्यासारखं देखील काहीच कारण नाही.
तर बघा, आता आमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने करतात मी तुम्हाला त्या पद्धतीने सांगते. आता आमच्या ठिकाणी बघा, ज्या भागामध्ये मी राहते तिथे बस सात किंवा पाच कडाकण्या केल्या जातात. अगदी दोऱ्यामध्ये ओवून ह्याची माळ केली जाते. मग आपल्या घरातील घटाला देखील हा नैवेद्य दाखवला जातो आणि आपल्या गावामध्ये सामूहिक देवी बसलेली असते, घट देखील बसवलेला असतो, तिथे देखील या कडाकण्याचा नैवेद्य दाखवण्याची अगदी मी लहानपणापासून बघत आलेले आहे. आमच्याकडे हा नैवेद्य तिथे देखील दाखवला जातो. अशा प्रकारे हा फुलोरा आणि कडाकणी आहे. आणि आपल्याला हा तुम्हाला ज्या दिवशी करणं होईल, ज्या दिवशी शक्य होईल तुम्ही त्या दिवशी नक्कीच दाखवू शकतात. अगदी आता आपल्या ह्या नऊ दिवसाच्या नऊ माळी, ही सकाळची पूजा आणि हे संध्याकाळी. आता यातले जर तुम्ही म्हणताल तुम्ही अष्टमीला नवमीला दाखवलं, आपल्याला नऊ दिवसाचा उपवास असतो, मग आपण खाऊ शकत नाहीत. मग काय करा, यातल्या पुऱ्या हे दागदागिने ते सगळं उचलून एका डब्यामध्ये ठेवा, कारण की कसं उघडं राहिलं तर चिलटं माशा परत ते खायचं, मग परत अजून त्यांना काही त्रास होण्यापेक्षा किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही देवासमोरच डब्यात ठेवलं तरी देखील चालेल. त्यानंतर जेव्हा नवव्या दिवशी आपण समजा घट हलवतो त्या दिवशी तळी भरली जाते, त्या दिवशी या कडाकणी कडाकणीचा प्रसाद सगळे घेऊ शकतात. पण जे आपण देवीचे दागदागिने बनवलेत, करंड, वेणी, विड्याचं पान, ह्या ह्या गोष्टी घरातील स्त्रीनंच खाऊ, कारण की हा एक देवीचा प्रसाद आहे. हा बाकीच्या कोणाला देऊ नका, हा तुम्हीच खा. आणि कडाकण्याचा प्रसाद अगदी कुटुंबातील सगळ्यांनी जरी घेतला तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपल्याला फुलोरा आणि कडाकणीचा नैवेद्य जो आहे तो देवीला दाखवायचा आहे. तर बघा, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कळवा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.